नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे gaurav live real estate. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय खेडगाव गोपेगाव रोड व वणी सापुतारा हायवे लगत पन्नास गुंठे रोड टच शेत जमीन. तर ही बघू शकता, ही पूर्ण पन्नास गुंठे शेत जमीन आहे. या शेत जमिनीचा जो फ्रंट आहे हा आहे दोनशे ऐंशी फुटाचा आणि याची जी डेप्थ आहे ही आहे दोनशे पंचवीस फुटाची. तर या आतून बघूया. या शेत जमिनीमध्ये नानासाहेब पर्पल व्हरायटीचे द्राक्ष बाग लावलेले आहे. आता हार्वेस्टिंग याची झालेली आहे. संपूर्ण स्ट्रक्चर ऍज it is तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर मोठा असा फ्रंट आहे, ज्यामुळे तुम्ही या ठिकाणी बिझनेस करू शकता. काळी कसदार अशी शेत जमीन या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही काय काय करू शकता ते थोडक्यात जाणून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही कोल्ड स्टोअर करू शकता, वेअरहाऊस करू शकता आणि द्राक्ष बागायतदार व्यापाऱ्यांसाठी तरी सुवर्ण संधी आहे. तसंच तुम्ही इन्व्हेस्टर किंवा फार्म हाऊसच्या शोधात असाल तर फार्म हाऊससाठी खूप छान लँड आहे, अगदी जवळ आहे आणि आजूबाजूला पूर्ण शेती आहे. सो द्राक्ष बागायतदार व्यापारी आहेत त्यांच्यासाठी फार उत्तम आहे, कारण आजूबाजूला बरेच सारे द्राक्ष बागायतदार आहेत, व्यापारी आहेत. सो त्यांना तुम्हाच्यासाठी ही फार उत्तम असणार आहे. आणि कोल्ड स्टोअर जर तुम्हाला टाकायचं असेल त्यासाठी देखील उत्तम आहे, कारण रोड टच अशी जागा आहे. रोडचा भरपूर मोठा या ठिकाणी आपल्याला फ्रंट बघायला भेटतो. आपल्या शेताच्या समोरून एक्सप्रेस लाईन गेलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कोल्ड स्टोअरसाठी जर लाईट हवी असेल लाईट देखील या ठिकाणी भेटणार आहे. आपल्या शेत जमिनीपासून खेडगाव फाटा फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. तसंच कादवा साखर कारखाना हा चार किलोमीटरच्या अंतरावर असून वणी सुरत हायवे हा फक्त एक गट सोडून असणार आहे, म्हणजे एक शेत जमीन सोडून लगेच आपली ही प्रॉपर्टी असणार आहे. तर खूप जवळ आहे, म्हणजे अगदी जवळ. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो किती जवळ आहे. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सप्तशृंगी गड जो आहे वणीचा हा फक्त पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. मला खात्री तुम्हाला ही शेत जमीन नक्की आवडली असेल आणि याची प्राइस जाणून घेण्यासाठी तुम्ही फार आतुर असाल. तर फायनली याची मी प्राइस रिव्हील करतो. या ठिकाणी आपल्याकडे टोटल पन्नास गुंठे शेत जमीन विकण्यासाठी आहे आणि याची जी प्राइस आहे ही आहे फक्त सात लाख रुपये प्रति गुंठा, स्लाइटली निगोशिएबल. म्हणजेच टोटल याची जी प्राइस जाती ही जाती साडेतीन करोड रुपये, स्लाइटली निगोशिएबल. तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, तुमची साईट व्हिजिट प्लॅन करा आणि तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या बिझनेससाठी ही सुवर्ण संधी आहे, तरी संधी मिस करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच नवनवीन प्रॉपर्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.